नमस्कार मित्रांनो, Balasaheb Pawar L I C of इंडियामधनं बोलत आहे. मित्रांनो, आपण रोज काम करतो आणि सगळे व्यवहार आपले चालत असतात मित्रांनो, परंतु काम करायचं कधी बंद होईल हे सांगता येत नाही. कारण वयाच्या पंचवीसला आपण काम करायला सुरुवात करतो, साधारणपणे मागे पुढे असेल, प्रत्येकाच्या लाईफमध्ये वेगवेगळे कमवायचे दिवस सुरुवात होतात. परंतु पंचवीस नंतर जरी धरलं तर आपण साठला आपण काम करायचं थांबतो किंवा कमी आपल्याला काम होतं, म्हणजे उतार वय आहे आणि त्याच्यानंतर खर्च वाढलेला असतो, महागाई वाढलेली असतं. ह्याच्यासाठी आपल्याला आयुष्यभर पैसे देणारा प्लॅन आहे मित्रांनो, फक्त भरायची पंधरा वर्षे. पूर्वी असे प्लॅन नव्हते. हे आयुष्यभर पैसे देणारा प्लॅन आहे, आयुष्यभर इन्शुरन्स आहे आणि एक वर्षानंतर लिक्विडिटी आहे, पैसे वापरता येतात. सगळं काही चांगलं असतं मित्रांनो, फक्त त्याच्याकडे लक्ष न दिल्यामुळेच आपल्याला वाईट दिवस येतात. कर्मामध्ये फार मोठी ताकद आहे. चांगलं कार्य केलं तर हे गॅरंटेड पैसे मिळतात, हे पेपरवर लिहून आहे. तुम्ही आयुष्यभर, पूर्वी असे प्लॅन नव्हते मित्रांनो, जेवढा टर्म आहे तेवढाच बेनिफिट मिळायचा, इन्शुरन्स कव्हर आणि बोनस. परंतु आता लाईफ टाईम आहे आणि बँकेपेक्षा जास्त व्याज आहे, आठ टक्के इंटरेस्ट रेट. बँकेत बचत खात्यावर, पोस्टामध्ये कुठेही जावा तुम्ही, चार ते साडेतीन टक्के व्याज दर आहे. आपण आठ टक्के देतो गॅरंटेड आणि आयुष्यभर इन्शुरन्स कव्हर वाढतो. मित्रांनो, खर्च वाढत असतो, जबाबदाऱ्या वाढतात, मुलं बाळं होतात, मोठी व्हायला लागतात आणि एका साईडला आपलं पैसे कमायचं वय कमी होतं. हे चक्र प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये चालू आहे. फक्त सिरियसपणे बघून आपण प्लॅनिंग केलं पाहिजे आणि टिकवलं पाहिजे. बऱ्याच लोकांना हे माहिती आहे, माहिती असून काही उपयोग होत नाही मित्रांनो. इम्प्लिमेंट करणं आणि सातत्यानं चांगल्या गोष्टी टिकवणं हे गरजेचं आहे. जर आपण सातत्याने ह्या गोष्टी नाही टिकवल्या तर कळून उपयोग होत नाही किंवा प्लॅनिंग न केल्यामुळे आपल्याला मिळत नाहीत आणि दुसऱ्याचा फायदा होतो. म्हणजे आपण जर बचत नाही केली तर आपल्याला कर्ज काढावं लागतं आणि दुसऱ्याला व्याज द्यावं लागतं आणि हे चक्र तयार झालं की हे परत हे चक्र बदलता येत नाही. आणि योग्य वेळी योग्य काम केलं पाहिजे. जर चुकीच्या वेळी काम केलं तर त्याचे दुष्परिणाम आपल्या आयुष्यावर होतात आणि त्याच्यामुळं पिढ्यानपिढ्या लोकं गरीब आहेत. गरिबी श्रीमंती ही कर्माचं फळ आहे मित्रांनो. जात आणि धर्म, वर्ण, प्रांतभेद असं काही नसतं, लिंगभेद. कुठल्याही जातीतला धर्मातला माणूस गरीब पण आहे आणि श्रीमंत पण आहे. त्याचं कारण आहे आपल्याला चांगलं सांगणारा व्यक्ती मिळाला पाहिजे, त्यांना आपण ऐकलं पाहिजे. आयुष्यभर पैसे देणारा प्लॅन बंद होत आहे मित्रांनो. त्याचं कारण आठ टक्के इंटरेस्ट रेट देणं कुठल्याही संस्थेला परवडणार नाही, आयुष्यभर इन्शुरन्स देणं परवडणार नाही. पैसे न भरता पैसे काढल्यानंतर वाढतात असं मॅजिकल प्लॅन आहे. लवकरात लवकर घ्या, हा प्लॅन बंद होणार आहे. मित्रांनो, समय आणि समज ह्या दोन अत्यंत महत्त्वाच्या गोष्टी आहेत. वेळ असताना आपल्याला समजलं पाहिजे, चांगल्या कामाची आपल्याला किंमत कळाली पाहिजे आणि कोणी तर सांगणारा पाहिजे आणि आपण ऐकलं पाहिजे, नाहीतर आपल्या हातातनं सगळं निघून जातं आणि आपण आर्थिक दुष्टचक्रामध्ये अडकत असतो. लगेच फोन करा आणि हा प्लॅन घ्या. Okay, thank you.